सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. खरं Nandurbar च्या नऊ दरवाजे आहेत आणि त्या नवी दरवाजांमधनं देवीचा सहवास होतो आणि म्हणून आज मला असं वाटतं की आपण या चॅनलच्या माध्यमातनं, या सोशल मीडियाच्या माध्यमातनं आपल्याशी बोलावं. म्हणून नऊ दरवाजे शरीराचे, तसे या शहरामध्ये देखील नऊ दरवाजे आहेत. आपण प्रथम आहोत आपल्या आई जगदंबे म्हणजे वाघेश्वरीला, की वाघेश्वरीचा अर्थ होतोय वाक, वाक म्हणजे चातुर्य, वाक म्हणजे विद्या. म्हणून या जागेवरती सर्व साधू संतांनी आपली विद्या प्राप्त केलेली आहे आणि म्हणून ह्या देवीला एक वेगळं महत्त्व आहे. या आपल्या खानदेशाचे संत श्री दगाबापू महाराज यांनी याच जागेवरती यज्ञ करून आपली सिद्धी प्राप्त केलेली आहे. एवढंच नव्हे तर आपण कधी पुढे गेलो तर तुमच्या लक्षात येईल की आई खोडाई मातेचा आहे. खोडियाल, खोडियाल हा शब्द सौराष्ट्र गुजरातमधनं आलेला आहे आणि जेव्हा हा सौराष्ट्र खोडियाल म्हणजे आपण डोंगरावरनं जेव्हा आई खाली पडली एका याच्याने, तर त्यामुळे तिचा पायाला मोच आली, म्हणून तो गुजराती शब्द आहे खोडियाल म्हणजे पायात लंगडपण येणं. आज तिथं मध्य प्रदेश गुजरातचे सर्व भाविक येऊन आपल्या पुत्रप्राप्तीसाठी मागणी करत असतात की आम्हाला पुत्रप्राप्ती व्हावी. एवढंच नाही का तुम्ही पाहिलं असेल तर पंधराशे पंधराशेच्या कालखंडामध्ये महालक्ष्मीचं एक मंदिर आहे, जे पंधराशेच्या मध्ये त्यांची मूर्तीची स्थापन झाली, परंतु काही कारणास्तव तिथं आगही लागली. त्यानंतर पूर्ण गावकऱ्यांनी ते ओले कपडे घालून त्या देवीला वाचवण्याचा हे प्रयत्न केला. तिथं आज तीनशे वर्षापूर्वीचे दागिने आहेत, ते अरबी भाषेत आहेत, उर्दू भाषेत आहेत. त्या देवीला जे पहिलं मानधन मिळालं म्हणजे खरं इथं प्रस्थ होतं अहिल्याबाई होळकरांचं. अहिल्याबाई होळकरांनी यांचं मोठं प्रस्थ या इकडे होतं, कारण की ते नाशिकला भद्रकालीकडे जायचे, म्हणून त्या जागेला त्यांनी मानधन दिलेलं आहे. आणि जेव्हा पुढे ते निघाले नाशिक मार्गे तुकोबाराव होळकर वगैरे हे यांच्या सैन्य, तर त्यावेळेला तुम्हाला भद्रकाली म्हणून एक मंदिर दिसेल, जो पूर्वी म्हणजे पाताळगंगाच्या किनारी होती, आता सोनार गल्लीच्या पुढे ती भद्रकाली आहे. ती भद्र भद्र म्हणजे शांत. ज्यावेळेला महिषासुर मर्दनीने जेव्हा आपलं रूप धारण करून नरसिंह त्यांना महिषासुराचा वध केला, त्यावेळेला प्रचंड रागामध्ये क्रोधामध्ये ती देवी होती आणि म्हणून ते रूप तिथं पाहण्यासारखे ते दोन रूप तिथं दाखवलेले आहेत आई जगदंबेचं. म्हणून ज्यावेळेला आदिशक्ती भवानीची आपल्याला पूजा अर्चा करून काही सिद्धी प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्या देवीची एक उपासना केली जाते. त्याच्या पुढे आपण कधी गेलो तर तिथंच एक संकष्टा माता आहे की जिथं पूर्वी राजदरबार होता. आपण म्हणतो की नंद राजे, नंद राजांचा एक दरबार तिथं कचेरी भरायची. अशा इथं त्या मूर्तीची त्यावेळेला परकीयांनी ती मोडतोड केली आणि ती मूर्ती जमिनीत पुरली गेली, परंतु काही कालांतराने तिथं खोदकाम झाल्यानंतर ती मूर्ती बाहेर आली. अत्यंत मनमोहक मूर्ती आहे की जिथं सात नऊ दिवसपर्यंत, पहिला दिवस साखरचा, दुसरा दिवस फळांचा, तिसरा दिवस उसाच्या रसाचा, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पूजा त्या केल्या जातात. आणि त्या देवीच्या एक एक वेळेला प्रत्येक नऊ रूपामध्ये वेगळं रूप दिसतं आणि ज्या वेळेला माणसावर प्रचंड संकट येतं त्यावेळेला तिच्या चरणी जातात तर तिला आपण संकट हरण करणारी म्हणून ते संकष्ट आहे. एवढंच नव्हे, आपण ज्या वेळेला संभाजीनगरमध्ये कधी पाहिले असेल त्या त्या परिसरामध्ये तर त्यावेळेला जोगेश्वरी माता तिथं आहे. म्हणजे आजही नंदुरबारमध्ये माळीवाड्यामध्ये जोगेश्वरी माता, तिला मलई माता आपले काही लोक खानदेशातले म्हणतात, तिची कुलस्वामिनी त्या माळी समाजाची आहे, पाटील समाजाची आहे, असे वेगवेगळ्या. त्यापूर्वी तिथं बारा गाडे लांगण खेचलं जात होतं, अशी एक परंपरा तिथं होती. आणि तिथं मनोहर म्हणून जे आहेत दरबार, पण जी एक मूर्ती आहे त्या मूर्तीचा बाजूला तिथे अवशेष पडले आहेत देवीचे, कारण की काही मूर्ती भग्नजांनी ते मूर्ती तोडली असावी आणि पण आजही ते अस्तित्वात आहे. म्हणजे तो काळ जो नंद राजांचा होता त्या काळातल्या त्या मूर्त्या आहेत. तेवढंच नव्हे तर आम्ही जेव्हा जातो तर आमच्या पुढे बाहेरपुरा जी आहे, बाहेरपुरामध्ये सुद्धा आपण तिला मरी आई म्हणतो, पण ती चामुंडा आहे. ज्या वेळेला एखाद्याला चामुंडा म्हणजे ही वीरांची आई म्हटली जाते. वीर म्हणजे हातामध्ये तलवार, युद्ध करणे, हे सर्व हे करणे. आणि ज्या वेळेला तिथं राजपूत असतील, ठाकूर असतील, यांची ती कुलस्वामिनी. ज्या वेळेला ते रणांगण जायचे, राय जगदंबेच्या मस्तके त्यांच्या पूजा करून ज्यावेळेला शत्रूंचा सर्वनाश करायचा असेल त्यावेळेला तलवारीचा स्पर्श करून त्यांच्याकडनं मागणी करायचे. काही कालांतराने म्हटलं जातं की तिथं बली देण्याची बी प्रथा होती, पण ती मानवाची बली नाही, एका पशुची बली होती, पण ती आता बंद झालेली. त्या परिसरामध्ये गोंधळी समाजही मोठ्या प्रमाणात, कारण की आई जगदंबेचा गोंधळ फक्त गोंधळी करू शकतात, म्हणून तो एक परिसर कधी पाहिला तर अत्यंत व्यापून गेलेला आहे त्या पाडावरनं. तसं आम्ही आपण कधी निघालो तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण सोळाशे छप्पन्नमध्ये महालक्ष्मीच्या मंदिराला सुद्धा तशाच पद्धतीने यांनी भेट दिलेली आहे अहिल्याबाई होळकरांच्या लोकांनी. आणि त्यावेळेला एक रुपये तोळं सोनं होतं, पाच तोळं त्या त्यांनी स्वतःचं घेतलेलं आहे मंदिराने. त्याचं बांधकाम कधी तुम्ही पाहिलं की सोळाशे छप् आणि अठराशे छप्पन्नचं ते बांधकाम आहे. अठराशे छप्पन्नचं आजही बांधकाम तसं आहे. गरुडावर विराजमान झालेला नारायण आहे आणि लक्ष्मी त्याच्या बाजूला आहे. असे भारतामध्ये दोनच मूर्त्या आहेत. अशा आपल्या नंदुरबारचं एक वैभव आहे. त्याच्यानंतर कधी तुम्ही पाहिलं असेल निझर रोडला देखील एक देवीचं एक बाहेर मंदिर आहे, जिला आपण जोगेश्वरी जोगिनी माता म्हणतो. ते मंदिर तिथून एक किलोमीटर होते, परंतु त्या सातशे आठशे वर्षापूर्वी त्या परिसरामध्ये घमासान काही माजलं आणि त्या मूर्तीला थोडं वेगळं झालं. त्या मूर्तीचा कधी तुम्ही आकार पाहिला तर तुम्हाला पटणार नाही की ती मूर्ती देवीची आहे. त्याच्यात एक रूप कधी तुम्हाला दिसत असेल तर हनुमानजीचं रूप दिसेल. देवीचे अत्यंत जसं काही एखादा बाबा दादा हनुमानजीचं जसं विक्राळ रूप आहे त्या पद्धतीचं जे विक्राळ रूप त्या आईने धारण केलेलं आहे. आणि अशा तंत्रमंत्र सिद्धी करण्यासाठी त्या त्या एक किलोमीटरवरची जागाचा तो वापर केला जात होता. आणि म्हणून या सर्व आमच्या नंदुरबारच्या या नवदैवतांनी आमचं हे शहर आज सुरक्षित ठेवलेलं आहे. आणि म्हणून या navaratri मध्ये मध्य प्रदेश, गुजरात आणि सौराष्ट्र हा सबंध जिल्ह्यातले लोक, सबंध राज्यातले लोक इथं येऊन या देवींची उपासना करतात. आणि ही एक नंदुरबारची आमची जिथून आम्ही सुरुवात केलेली आहे वाघेश्वरीला, ही उंचावर आहे, वाघांबरी आहे, वज्रेश्वरी आहे, असे वेगवेगळे नाव आहे. ही गावाची रक्षा करणारी आहे. म्हणून म्हटलं जातं की डोंगरावरची आई असेल, डोंगरावरची आई आहे, तिला साडी देण्यापेक्षा आईला साडी द्या, असाही एक संदेश दिला जातो.
द्या का ते दोघे.
चला हो ताई, चला निघा लवकर. बाई, काकाला तर घेऊ द्या. जय माता जय. काका तुझे दोघं पाय पडून.